अखिल भारतीय आणि चंद्रपूर जिल्हा अधिवक्ता परिषद यांच्या संयुक्त वतीनं आयोजित कार्यशाळा नागपूर मार्गावरील शकुंतला लॉन येथे नुकतीच पार पडली. नैतिक मूल्य जोपासणं, वकिलांना कायद्यातील बदल अवगत करून देणं हे या कार्यशाळेच्या आयोजनामागचं मुख्य उद्दिष्ट होतं. या कार्यशाळेच्या मंचावर अध्यक्षस्थानी ज्येष्ठ अधिवक्ता ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते, तर उद्घाटक तसंच प्रमुख अतिथी म्हणून प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश नितीन बोरकर, वरिष्ठ अधिवक्ता दत्तात्रय दुबे, ज्येष्ठ अधिवक्ता ॲडव्होकेट राम हस्तक, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट रवींद्र भागवत, अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेचे विदर्भ प्रदेश महामंत्री पारिजात पांडे, चंद्रपूर शहर जिल्हा अधिवक्ता संघाचे अध्यक्ष रमेश टिपले, अधिवक्ता परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय कल्लूरवार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यशाळेचं विधिवत उद्घाटन झाल्यानंतर ज्येष्ठ अधिवक्ता ॲडव्होकेट राम हस्तक यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर बोलताना ज्येष्ठ अधिवक्ता ॲडव्होकेट पुरुषोत्तम सातपुते यांनी न्यायपालिकेसाठी आदर्श अधिवक्ता घडवण्याचं राष्ट्रीय कार्य अधिवक्ता परिषदेच्या माध्यमातून होत असल्याचं सांगितलं. वकिलांना कायद्यातील नवीन बदलाची माहिती होण्यासाठी अशा प्रकारची कार्यशाळा होणं आवश्यक असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
त्यामुळे मी या ठिकाणी या संघटनेला माझ्या शुभेच्छा देतो. दुसरं, हस्तक साहेबाचा सत्कार. हे हस्तक साहेबासोबत मला काम करण्याचा योग आला. एक सिनियर ॲडव्होकेट, उत्तम अधिवक्ता. त्यांचं प्लिडिंग पाहिल्यानंतर पुष्कळदा मला सुद्धा म्हणायचं, इतकं शॉर्ट यांचं प्लिडिंग कसं? आम्हाला तेच प्लिडिंग करण्याकरता 6-6, 7-7 पेजेस लागायचे. त्यांचं प्लिडिंग फक्त 2 पेजमध्ये व्हायचं आणि आमच्या 6-7 पेजमध्ये जे काय आम्ही सांगत होतो त्यांचं फक्त 2 पेजमध्ये ते प्लिडिंग संपूर्ण कव्हर करत होते.
यावेळी मंचावरील अन्य मान्यवरांची सुद्धा भाषणे झाली. या कार्यशाळेला विदर्भातील न्यायाधीश, ज्येष्ठ आणि कनिष्ठ वकील मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते. दरम्यान चंद्रपूर जिल्हा अधिवक्ता परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय कुल्लूरवार यांनी live चंद्रपूरशी बोलताना अधिवक्ता परिषदेची स्थापना करण्यामागचा आणि कार्यशाळा घेण्यामागचा उद्देश सांगत पुढील वाटचालीचीही माहिती दिली.
चंद्रपूर जिल्ह्यातील वकिलांना दोन विषय, ज्यामध्ये हिंदू वारसान कायदाचे कलम 6 आणि सायबर लॉच्या ची माहिती देण्यासाठी ही कार्यशाळा या ठिकाणी घेतलेली आहे. आणि पूर्ण चंद्रपूर जिल्ह्यातून 200 अधिवक्ता प्रत्येक तहसीलच्या न्यायालयातून या ठिकाणी आलेले आहेत आणि यांचा हा दिवसभराचा कार्यक्रम इथे अधिवक्ता परिषद चंद्रपूरच्या वतीने आयोजित केलेला आहे.